तीस टक्क्यावरून अडुसष्ट पॉईंट सात टक्क्यावरती गेली होती तो त्याच्यामध्ये काय झालं की काही लोकांची म्हणजे गडचिरोलीवरून त्यातल्या एक जणांची बदली ही वाल्मिकाना कराड यांनी करून आणलेली आहे गडचिरोलीतून बदली करून आणलेलं तर त्याची स्वामीनिष्ठा त्यांनी दाखवू नये काही लोक त्यांच्याशी अति मध्ये आहेत हे पण पुढे आलंय आणि करुणा मुंढेंच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवणारी व्यक्तीसुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती त्याचं नावसुद्धा मला माहिती आहे परंतु ते, ते बाहेर मी सांगणार नाही एसपीना सांगेल अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर चार ते पाच लोकांच्या वरती जवळपास ते एकूण वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्यावरती नाही परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास थ्रीवाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको तर त्याचं डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना आकाच्याच सांगण्यावर तो पिस्तोल ठेवण्यात आला होता आणि त्याच्यावरती त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि काही दिवस त्या जेलमध्ये होत्या मुंबई आज या प्रकरणाच्या भेटणार आहे नाही मी आज एसपी साहेब जे आहेत ते क्राईम मिटिंगला जालन्याला गेलेले आहेत फक्त एस एसपी ज्यांच्याकडे ते त्याच्यानंतर त्यांचा भाग आहे ते तर त्यांना भेटणार आहे आणि आज लेखी स्वरूपामध्ये पोलीस दलामध्ये सुद्धा बिंदू नामावलीप्रमाणे अधिकारी कर्मचारी आहेत का हे सुद्धा पत्र मी आज त्या ते ठिकाणी त्यांना देणार आहे जर नसेल बिंदू नामावलीप्रमाणे तर त्याची अंमलबजावणी करावी लागेल राज्य सरकारच्या डीला म्हणजे जे डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे त्यांना ते पत्र मी देणार आहे तुम्ही जात हा शब्द वापरू नका विशिष्ट प्रवर्गाचे विशिष्ट प्रवर्गाचे प्रवर लोक हे फक्त ओपन कॅटेगरीच्या जागेवर नाही ते अबकडमधल्या इतर बांधवांच्या जागेवर बी तेच आहे त्याच्यानंतर ते मायक्रो ओबीसीच्या जागेवर तेच गेले आणि एससी एसटीच्या जागेवरती सुद्धा ते या ठिकाणी आलेले आणि हे असं झाल्यामुळं हे इम्बॅलन्स झालेलं आहे हा इमबॅलन्स मोडून काढायचा असेल तर बिंदू नामावलीची अंमलबजावणी बीड जिल्ह्यामध्ये व्हावीच लागेल आणि त्याला कोणीही रोखू शकणार नाही मला माहिती योद्या ना माहिती आल्याशिवाय त्याच्यावरती चुकीचं बोलणं बरोबर नाही काही काही विभागामध्ये शिक्षक वगैरे याच्यामध्ये साडेचारशेपेक्षा अधिक आहे जेवढे लोक असायला पाहिजे त्या प्रवर्गाचे ऐंशी असायला पाहिजे तर तिथे साडेसातशे आहेत हे जे प्रमाण आहे हे कुठल्याच नियमात बसत नाही तर हे प्रमाण कमी करणं आवश्यक आहे जे बाहेरून आले असतील कसे आले असतील काय माहिती नाही एस टी महामंडळामध्ये सुद्धा बरंच प्रमाण हे असंच आहे आणि याच्यामुळं हा क्राय वाढतोय आणि जो भेदाभेद होतोय भेदाभेद मी बाकीचा खालचा शब्द वापरत नाही जो भेदाभेद होतोय त्याचं प्रमुख सुद्धा हे आहे म्हणून हे कुठंतरी नीट वाकडं करण्याची संधी आता आपल्याला आलेली ते आपण करूया हे बघा नैतिकतेच्या आधारावर जर म्हणलं तर शंभर टक्के प्रकाशदादा सोळंके जे बोललेले आहेत त्याला माझं समर्थन आहे परंतु आजच त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे असं मी मानणार नाही पण माझं मत मा आहे त्यांनी काही दिवस जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाची चौकशी होत नाही पूर्ण होत नाही चार्जशीट दाखल होत नाही तोपर्यंत त्यांनी पदावर राहावं असं हो। मला वाटत नाही एक तर त्यांनी बिन खात्याचे मंत्री म्हणून राहावं किंवा हो। अजितदादा पवारांनी त्यांना थोडंसं बाजूला सारखावं अशी हो। एकंदरीत सर्व जनतेची भावना आहे जनतेच्या मनात संभ्रम निर्माण होत आहेत काल कोणीतरी कॉट आणून टाकले तरी, तरी सुद्धा ते पोलिसांसाठी आणलेले कॉट लोकांना आरोपीसाठी वाटतात हे इतकं भयानक आणि त्यातल्या त्यात सोशल मीडियामुळं लोकांच्या पर्यंत मेसेज अतिशय चुकीचे जात आहेत म्हणून आता आमचं म्हणणं आहे परंतु त्यांनी करायचं का नाही ते त्यांचा निर्णय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय भाजपचा निर्णय नाही

परळीच्या राखेचं जे भयान वास्तव आहे त्या बाबतीत सुद्धा पत्र देणार आहे आणि माझी विनंती आहे की पर्यावरण डिपार्टमेंट सुद्धा आमच्या जिल्ह्याकडं आहे पर्यावरण डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांनी प्रदूषण मला वाटतं महाराष्ट्रातलं हायेस्ट प्रदूषण हे बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे जर सेक्रेटरी माझी प्रेस ऐकत असतील सेक्रेटरी कोण त्यांच्या सेक्रेटरीत मला माहिती नाही सेक्रेटरी आणि प्रदूषण महामंडळाचे अधिकारी जर माझी प्रेस ऐकत असतील तर त्यांनी लवकरात लवकर तिकडे जावे अन्यथा जे काही व्हिडिओज आणि हे तुमच्याकडूनच आलेल्या ज्या क्लिप आहेत ते पाहून संबंधित अधिकारी हे हे प्रदूषण थांबायला फेल झालेले आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई करा अशा प्रकारची मागणी मी त्या ठिकाणी करेल कारण एकटा सिरसाळा गावामध्ये तीनशे भट्ट्या इलिगल गायरान जमिनीवर आहे आज गायरान जमिनीच्या संदर्भात सुद्धा मी पत्र हे जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहे ते राख्याचं ज्याचं टेंडर आहे त्याची मशीन सुद्धा येऊन देत नाहीत तिथे बाकीचेच लोक आहेत आणि माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत दीडशे दीडशे लोक गुंडागर्दी करून जात आहेत कुणीतरी म्हणावं मग मी ते पुरावे सादर करतो माझ्याकडे आहेत माझ्याच मोबाईलमध्ये कुठेही माझा मोबाईल पीएकड असेल हा त्याच्याजवळ मी शेव सेव्ह करून ठेवले दीडशे लोक आणि तेही एक्स गार्डियन यांच्या घरातले लोक आहेत जे दीडशे लोक घेऊन जाऊन ते म्हणजे त्याची जी पिचिंग असते ती पिचिंग तोडतायत आणि ती सुद्धा राख वाहून घेताना त्या ठिकाणी आहेत गटपट यांनी तुमच्यावर त्याची दोन मंत्री आहेत जिल्ह्याला त्यांनी पुनर्चौकशी लावावी आणि कोणाच्या स्टेटमेंटवरती उत्तरं द्यायला लावता आम्हाला काही भान ठेवा हे सजा झालेले लोक आहेत सजा झालेल्या लोकांकडच्या याला उत्तरं आम्हाला जर तुम्ही पत्रकार द्यायला लावत असला तर आमची लायकी तिथपर्यंत नेऊन ठेवू नका अशी माझी विनंती हां पुढं बोला सोळा बीड कसा शंभर टक्के बीडचं पोलीस दल जे आहे या पोलीस दलाच्या बाबतीमध्ये बरस शिफारशी आणि ह्या कारण माननीय तत्कालीन पालकमंत्र्यांनी तत्कालीन कृषी मंत्र्यांनी पावर ऑफ पॅटर्नी आकांकडे दिल्यामुळं बरेचशा अधिकारी आकांच्या शिफारशीवर आलेले आहेत तर ते आकांचे बऱ्याचशा जणांना चार्ज या आकाच्या शिफारशीवर मिळाले त्याच्यामुळं पोलीस दलाच्या बाबतीत जे आता जे ऑर्डर निघालेली त्या ऑर्डर मधले कदाचित दोन चार नावं सोडतात बाकी सगळी नावं बदलू शकतात आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करून ती नावं बदलणार आहोत

विष्णू चाटेला क्रॉस करण्यासाठी आपण काहीतरी भयंकर प्रकार करावं आणि वाल्मिकी अण्णाच्या मनात घर कराव असा सुद्धा या मारहाणीचा आणि हा खून करण्याचा एक आ, तो प्रकार असा सुद्धा आहे असं मला वाटतं वाल्मिकी अन्ना को दिखाना है हम कितने डेंजर है <coughs> इसलिए हम अलग स... गँग बनाते म्हणजे एक गँगमध्ये दोन गँग बनवण्यामध्ये हा प्रकार झालाय असं मला वाटतं द्यावाच लागेल दोन कोटी रुपये हे दोन महिन्यापूर्वीच पन्नास लाख रुपये दिले गेलेत ना दीड कोटी रुपये राहिलेत दीड कोटी राहिलेत तर हे माणसं कोणी पाठवलं हे डायरेक्ट आकांनीच माणसं पाठवलेत ना आकांनी सांगितलेलं आहे आकांच्याच आदेशावरती हे लोक शुक्रवारी गेलेले आहेत तिथं आणि शुक्रवार ते सोमवार आकासन यांचं बोलणं झालंच असेल आणि आता काय सीडीआर काढून कोण कोणाला काय बोलले हे सगळं बाहेर येतं त्याच्यामुळं मला नाही वाटत आका याच्यातून बाहेर राहतील म्हणून पोलीस प्रशासन

माझं मत मा आहे बकरी की मा तक दुवा मांगेंगी आणि सगळा फोकस हा आका पकडण्याकडे गेलेला असल्यामुळं मला वाटतं ते राहिले असावे ते राहिलेले सुद्धा लोक लवकरात लवकर पकडले जातील आणि ते सुद्धा आतमध्ये होतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की यात मी कोणालाही सोडणार नाही त्यांच्यावरती लोकांचा विश्वास आहे

आपल्याला काय करायचं इकडे टीम पाठवली हो तिकडे पाठवली हो तिकडे पाठवली हो असं जर काही लिकेज झालं तर त्यातून हे आरोपी ऐवजी आरोपींनाच माहिती होईल ना मी आहे आणखी अनेक लोक विचारत असतील ना त्यांना या प्रकरणामध्ये विरोधी पक्ष विचारणार सत्ताधारी पक्षाचे सगळे लोक आणि ते एसपी जर सगळ्यांना सांगत गेले की आम्ही असं असं करतोय तर तर त्या गोष्टी बाहेर पडू शकतात त्यांनी सांगितलं की बाबा याचा टॉप सिक्रेट आहे तुम्ही हे आम्ही तुम्हाला सांगणार नाही आम्ही म्हणलं ओके पण त्यांच्या टीम्स ज्या आहेत फार वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत हे आ, मला कळतय मी परभणीच्या मोर्चाला जाणार आहे उद्या आणि परवा पुण्याच्या मोर्चालाही जाणार आहे आणि सहा तारखेला संभाजीराजेंनी आम्हाला सांगितलं राज्यपालाकडे चला मुख्यमंत्र्यांकडे चला आम्ही त्याला बी जाणार आणि सर्व पक्षीय सगळे लोक मला वाटतं परभणीला उद्या देता येते ह्याच्यात पक्षाचा आणि ह्याचा विषयच राहिला नाही हा क्राय आहे क्राय पब्लिक क्राय हा पब्लिक क्राय आहे अतिशय घृणास्पद ही घटना आहे आणि या घटनेचं निर्धालन लवकरात लवकर झालं पाहिजे असं लोकांना वाटत आमची पहिली पसंती ही राज्याचे मुख्यमंत्र्यांना आहे आणि जर मुख्यमंत्री नाही झाले तर अजितदादा झाले तरी चाल आम्हाला काही अडचण नाही अजितदादा आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तर हा जिल्हा सुद्धा जसं ते स्वतःचा सारखा सरळ करतील दादा सुद्धा करतील कारण दादांच्या हाताखाली मी काम केलं एड्या वाकड्या गोष्टी त्यांना जमत नाही ते स्पष्टपणे सांगतात हे भांगारे हे करू नका त्यांच्याच पक्षाचे लोक मानत आहेत मी अजून तर मी राजीनामा मागितला नाही अजून नाही मागितला पण प्रकाश दादा सोळंके ज्येष्ठ सदस्य भेट दिल्या त्यांनी स्पष्ट सांगितलं की यांचा राजीनामा घ्या आणि ठीक आहे कोणाला संधी द्यायची नाही द्यायची देऊ नका एखादा मंत्रिपद राहू द्या ना रिक्त एक जागा रिक्त राहिली म्हणून काय फरक पडतो का परंतु आमच्यासाठी ते चांगलं आहे शरद पवार साहेबांकडून डायव्हर्ट झालेला वोटर हा अजित पवार अजितदादांकडे आला होता अजितदादांना तो ठेवता येणार नाही जर त्यांनी निर्णय नाही घेतला आणि त्यांनी निर्णय घेतला तर हा मतदार गपकन त्यांना चिकटणार आहे हे वास्तव सत्य आहे